श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या आहे आणि ही जी अमावस्या आहे तर ती वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. उद्या एकोणीस डिसेंबर आहे, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या तिथी. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे खूप वेगवेगळं असतं. अमावस्येच्या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात, पृथ्वीतलावरती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच उद्या सकाळी उठताच आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. घरात काहीही कमी पडणार नाही, घराची मुलांची प्रगती होईल, आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तर ही जी कोणती वस्तू आहे आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायची, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवसापासून म्हणजेच या दिवशी अमावस्या आलेली आहे, त्यामुळं या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. आणि ही जी अमावस्या आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली, उपासना केली तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच उद्या सकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते निघून जाईल, आपल्या घराची मुलांची प्रगती होईल. तर उद्या सकाळी बघा तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा तुम्हाला चिमूटभर खडं जे मीठ आहे तर ते मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि यानं तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. यानंतर न बघा आपल्याला आपले नित्यदेवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. उंबरठ्यावर आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या तांब्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. या पाण्यानं आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर राहिलेलं पाणी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. तर बघा अमावस्या ही जी आहे तर ती पितरांनासुद्धा समर्पित असते. आपल्याला इतर वेळी आपल्या पितरांची सेवा करणं जमत नाही आणि या अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर आपले पितृगण आपल्यावरती प्रसन्न होत असतात, आपल्याला भरभराटीचे आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच त्यांच्यासाठी आपण काही सेवा या दिवशी अमावस्येच्या दिवशी केल्या जातात.
त्यानंतर ना बघा आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे एका वाटीमध्ये, त्याच्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र मिक्स करून याची पेस्ट बनवायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. हळदीचं लेपन करायचं आहे. अष्टलक्ष्मीचं चिन्ह काढायचं आहे किंवा आठ हळदी त्या हळदीच्या लेपनावरती आपल्याला आठ कुंकाची बोटं ओढून घ्यायची आहेत. हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. लक्ष्मीचं पदचिन्ह म्हणजेच लक्ष्मीची पावले काढून घ्यायची आहेत. त्यासोबतच दोन दिवे घ्यायचे आहेत. त्या दोन दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालून घ्यायचं आहे. कापसाची दुहेरी वात घालायची आहे आणि हा जो दिवा आहे तर हे दोन दिवे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याबाहेर प्रज्वलित करायचे आहेत. एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला आपल्याला या दिव्यांखाली आसन द्यायचं आहे, म्हणजे मुठभर तांदूळ या दिव्याखाली आपल्याला ठेवायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता बघा ही कुंकाची आठ बोटं ओढल्यानंतर आपल्याला याला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये तिथूनच अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, लक्ष्मीसुद्धा तिथूनच प्रवेश करत असते आणि या दिवशी साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि म्हणूनच आपण असा हा एक उपाय आपल्याला या अमावस्येच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर आपल्याला सकाळी हे दोन दिवे आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती प्रज्वलित करायचे आहेत आणि एक वाटी चणा डाळ आणि एक गुळाचा खडा आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी म्हणजेच आपल्याला वीस डिसेंबरला शनिवारी ही जी चणा डाळीची वाटी आणि गूळ आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. आणि ह्या ज्या दोन दिवे आहेत तर ते आपल्याला या दिव्यामधील वाती ज्या आहेत तर त्या काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत, तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि या ज्या आपण छोट्या पंत्या घेतलेल्या आहेत तर त्या स्वच्छ करून आपण पुन्हा परत वापरू शकतो. तर अशा पद्धतीनं हा एक जो उपाय आहे तर तो आपण एकोणीस डिसेंबरला म्हणजे उद्या सकाळी करायचा आहे.